त्यांची हीच कला जोपासायची पुढं ठरवलं आणि नंतर त्यांच्या त्या मार्गदर्शनातूनच मी हा Business उभा करू शकले. आणि त्यांची एकच शिकवण की काहीतरी जन्माला आलाय तुम्ही, काही ना काहीतरी करून दाखवा. हा जन्म असा फुकट वाया घालवायचा नाही, जन्म हा एकदाच असतो. मग त्यांचे ते शब्द मी कायम अजूनही स्मरणात ठेवलेत. नमस्कार, माझे नाव संध्या संदेश पवार. माझ्या सर्व मैत्रिणींना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या टेलरिंग व्यवसायाबद्दल थोडंसं बोलणार आहे. मी वीस वर्ष झाले टेलरिंग व्यवसाय करते. तो व्यवसाय करत असताना मला काही अडचणींना पण सामोरं जावं लागलं, त्याबद्दल थोडंसं सांगते. नवीन नवीनच सुरुवात केल्यानंतर कस्टमर यायला लागले. त्यानंतर म्हणजे माझ्या मनात एक भीती होती की मी चांगल्या प्रकारे शिवू शकीन का, किंवा म्हणजे वेळेत देऊ शकेल का, पण ते माझ्याकडून म्हणजे व्यवस्थितरित्या पार पडलं, मी देऊ शकले. या क्षेत्रात मी उतरले, त्याला फक्त माझ्या वडिलांचा जास्त मला सपोर्ट होता, कारण ते स्वतः पहिले टेलरिंग व्यवसाय करायचे आणि टेलरिंग व्यवसाय करता करताच ते दुबईला गेले. त्यानंतर त्यांनी बिल्डिंग बिल्डिंगच्या व्यवसायातच त्यांना कामं करायला लागायचे. दिवसभर ते कामावर येऊन रात्री नाईट शिफ्टमध्ये टेलरिंग काम करायचे. आणि हे सर्व मला म्हणजे ते पूर्वी कशी पत्र लिहायचे ना लोक, त्यामुळं ते पत्रातून सगळं मला सांगायचे. मी त्यांची हीच कला जोपासायची पुढं ठरवलं आणि नंतर त्यांच्या त्या मार्गदर्शनातूनच मी हा Business उभा करू शकले. आणि त्यांची एकच शिकवण की काहीतरी जन्माला आलाय तुम्ही, काही ना काहीतरी करून दाखवा. हा जन्म असा फुकट वाया घालवायचा नाही, जन्म हा एकदाच असतो. मग त्यांचे ते शब्द मी कायम अजूनही स्मरणात ठेवलेत आणि त्या शब्दामुळेच मी काही ना काहीतरी, जास्त नाही खूप मोठी टेलरिंग झाली, पण काहीतरी जेमतेम माझा घर खर्च तरी चालतोय त्याच्यावर. आणि माझे मिस्टरसुद्धा म्हणतात की तू रानात जे दिवसभर मारण्यापेक्षा एक जरी ब्लाऊज घरी शिवलास तरी ते तुझ्या फायद्याचे आहे आणि मला सुद्धा त्या गोष्टींचा अभिमान आहे. एकविसाव्या शतकातील महिलांना आणि मुलींना मी एकच सांगू इच्छिते की कुठलाही व्यवसाय करा, घर प्रपंच संसार हे तर सगळं करून पुढंच जावं लागणार आहे आपल्याला, पण ते करत करत सुद्धा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करा. आणि मुलींना सुद्धा एकच सांगायचे आहे की शिक्षण तर घ्याच तुम्ही, कुठल्याही क्षेत्रात जा, पण आईवडिलांचा विचार घ्या आणि मगच भरारी घ्या. या व्यवसायामध्ये मला माझ्या वडिलां वडिलांचा, मिस्टरांचा आणि माझ्या मैत्रिणींचा खूप सपोर्ट होता, म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचले. त्याबद्दल मी सर सर्वांची ऋणी आहे. धन्यवाद.